अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगली इच्छा पूर्ण करोत हे स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग तुम्हालाही ग्रहदोष आहे, साडेसाती तुमच्या मागे लागली आहे, प्रत्येक कामात तुमच्या अडथळे येत असतील, प्रत्येक कामात अपयश येत असेल तर स्वामी सांगतात साडेसातीच्या काळात करावयाचे तोडगे आणि इतर उपाय. शनिवारी संध्याकाळी पिंपळ वृक्षाच्या खाली मारुतीला तिळाचे तेल, नऊ काळे उडीद टाकून शेंदूर वाहून साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी मारुतीला प्रार्थना करावी. स्त्रियांनी साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी शिव उपासना करावी. सोमवारी उपवास करून पारद शिवपिंडीवर दूध, पाणी यांचा अभिषेक करून तीनशे पन्नास बेलपत्र व्हावे व शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचावा. साडेसातीच्या काळात मोठे संकट आल्यास शिवाला प्रार्थना करून रुद्राभिषेक करावा व पांढरे धोतर उपरणे शिवपिंडीवर अर्पण करून संकट निरा निवारण होण्यासाठी शिवशंकरांना प्रार्थना करावी. साडेसातीच्या काळात शनी अमावस्येला शनीला तिळाचे तेल, एक नारळ, काशाची वाटी, काळे उडीद, काळे तीळ, तांदूळ हे सर्व वस्तू अर्पण करून अचानक धनप्राप्तीसाठी तसेच साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी साडेसातीच्या काळात हा तोडगा करून प्रार्थना करावी. साडेसातीच्या काळात महारोगी, भिकारी यांना अन्नदान व काळ्या रंगाची घोंगडी दान करावी. साडेसातीच्या काळात हनुमान मंदिरात जाऊन श्रीराम हा मंत्र जप करावा व हनुमानाला चिरमुऱ्याचे लाडू व कोणतेही एक फळ देऊन साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठी असेच काही तोडगे करता येतात. ते तोडगे पुढीलप्रमाणे आपण सांगू शकतो. दर महिन्याच्या अष्टमीला शुक्ल आणि कृष्ण पक्षात देवीची खण नारळ, सुपारी, हळकुंड, तांदूळ, गजरा, फूल याने ओटी भरून ही ओटी गरीब स्त्रीला द्यावी व तिला एक फळ आणि दूध प्यायला द्यावे. देवी सुक्त, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करावा किंवा सप्तशतीचा पाठ ब्राह्मणांकडून करून घ्यावा. देवीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य करून दिवे लागणीच्या वेळी दाखवून तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करावा. हे झाले साडेसातीच्या काळातील उपाय आणि तोडगे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.